सो वेलकम टू माय यूट्यूब चॅनल सो आता पावलेले आसा कणेरी मठ वेक्स म्युझियम म्हणटा हर सो तुमक दाखयता आमची सगळी जणां फोटो मारपाक बी दिया सकाळी सकाळी प्रत्येक जण पोज घेऊन आता तुमक फुडें फुडें फुले आहा आता सो तुम्ही वांगडा आमची सगळी फॅमिली मेंबर्स आसा तुमची जाणटी जाणटी आई सगळी जण तर सो आज ती हा दिसभर पोहतली आणि सगळी जणांशी झाल्या सारखी फोटो मारपास प्लेस सारखी सगळ्यांना आवडला आता सो हे फाटल्यान हा वयता सो तुम्हाला दाखता सो हे ही पण सगळ्यात पुढे चष्मा लावून भोवता तो तो सो तुम्ही पोव शकता सकल मादेव मा महादेव स्टॅच्यू असा आणि थं नंदी असा सो हंगन काय बरं व्ह्यू दिसता तुम्हाला मग पुढे वचून दाखतला आणि हे सायडीन पण दोन मोठे सारखे हत्ती असा आणि त्याच्या फाटल्यान महादेवचे दूळ असा सो चला तुम्हाला महादेवचे दूळ पहिले दाखय सो so, सध्या आमक महादेवाचे देऊळ मेळा पोप्र आणि पुढे किती किती असा ते पोया सो असे म्हणता की हसर दोन तीन वरां लागतात सो पोया आता किल्या वरांनी तो भोवून जाता झमट सो वाटे वयता वेता ही दोघा मेळ्या पैसे लागता पहा कशी हाय मजा आली गो बेस्ट देवळ आता पुढे हर बर व्यू पोव शकता

सो माझ्या तर नितीन नितीन आणि हा डबल सीट वे गाडी ब्रेक दुकान सगळ्या गार्डन पाहतान आता गाडी झुकलता आणि हा पुढे वरतलो ती गाडी ढाका टाकत पोहात नेक्स्ट स्टेशन खावता ते एक्झेक्ट किऱ्या खबर हो आहे हंगासर किती आता सारख खबर हो ना सो पहिले आम्ही भोवतले आणि तुम्हाला दाखवतले हंगासर किती किती आता सो तुम्ही व्हिडिओ मात सुद्धा मीस करनाका एकान एक जी गजाल आर ती तुम्हाला सांगतले सो आता आम्ही सकाळी आता सकाळी पाचांच्या आम्ही येथे साखळेच्यान सखळेच्या हा पण चार पाच वरां तरी लागली म्हणजे अरावंड म्हाका दिसता दोनशे किलोमीटर तरी असले फुड़े। तुमका दाखे फुड़े आने की आ दाखे फुड़े सो आता वता फुढे तुम्हाला दाखता फुडे आणि किंवा किती आता तसे पोव खूप किंवा असा ती दिसता पण त्यांच्यानी मिलेटरीचे लोक कसे आले ते एक दाखला त्यांच्यांनी अशा फुड खूप किंवा पोपले सो चलता किले चलपा पडत सांगा था। शकना हाय बॉयज से हाय हे असं मेन एंट्रंस पोव शकता तुम्ही आनी हे आसा गार्डन सो हा वसपास पन्नास रुपया टिकेट आसा असा भेट आणि म्युझियम वतला जेडशे रुपया आनी मागी त्यांचं हॉरर शो हा थं तशीच वरयटी असा पन्नास रुपया शंबर रुपया सो टिकेट तुम्हाला मी एक्सप्लेन करता तर आता आम्ही नितीन आणि हा ही पन्नास रुपयाची तिकीट काढून भितर ये माझ्या फाटल्यानं व्हिव दाखला सगळं पवळ सारखा वॉटरफॉल हांगा हा शकता बरो व्ह्यू हा पण सो माझ्या फाटल्यान तुम्ही वॉटरफॉल पोव शकता सॉलीड व्ह्यू हा सारखा फोटो बी सारखे एव्हन म्हटलं ईव्ह येतात खूपशे ह प्लेसीस पळोवपा सारक्यो विषारी झाडे पोया आम्ही कसली कसली विषारी झाडं आता जस्ट पाच दाखता Love it, நிதின பாரலே ரெல்வேல ஆய ரெனா மஜா அப்பிதன पय आमचं झाडी पाय पाय पय खरं पावलं आम्ही यस रेल्वे रेल्वे वयता आणि आमच्या सायडीन सगळे झाडा आता आणि आवाज येता कसलो कसलो रेल्वे मेन म्हटलं आवाज येता सो ही फर्स्ट रायड ॲक्च्युली बारीक उदगेली नसता पण आम्ही बरं सॉलिड मजा येईल सारखी तीस रुपयातली केवळ हा ना तर बारीक रुपया आणि तीस रुपया सो एक राऊंड आता कम्प्लीट जात काळोगा सो व्हिडिओ तिथं क्लीन ना सिद्धगिरी जंगल सफर फळोगा पेता सॉलिड मजा आल्या सारखी रेल्वेचा रूट रेल्वे खूप स्लो होता तुम्ही केना हा चुकून सुद्धा येले शुअर ही राईड घ्यात फक्त तीस रुपया पैया प आवाज येत सारखे एकदम प्लेस सारखी पॉवर म्हटल्या पॉवर आता तीस रुपया आमच्या वस्तू तुम्ही हा केले ही रायड तुम्ही शुवर घ्यात फक्त गार्डनाची एंट्री आहे पन्नास रुपया त्याच्या भीत येईल का तीस रुपया पण ह्या पण पेंटिंग वर्क चालू तो मेंटेनेंस सो थोड़े थोड़े एक्टिविटी मैं पकता हंगर फूल म्युजियम डेट सी रुपए एंट्री हर सो वोता भर आता आ

Place पाजा। so, first, first, <laughs> Full, hey. so, प्लेस भाव सो फास्ट फास्ट कवर करतात फुल बरे मेन्टेन केला नी तीन आणि प्लेस आारकी खूप पैस पावला आम्ही खं पवला का कळणार आणि कसे दिसले हां खूप बरं दिले प्लेस आवडले सो आता पोया खाले हां हां बरं गेलं पहिले तर आता मी ये हांगासर जो गाव असा ते तो रेडी केला मुद्दामु दाखयता ए वडाचे पेड थंय थंक कट्टा म्हणटा थंय लोक सगळे बसताले पहिली ते एक तेंच्यानी दाखयला तशेंच आमी आता भितर वयता सो नितीन आणि हांव भेटर वयता नितीन मजा आली पाय दुखले ना पय दुखले ना कोण आता हा विठ्ठलाचे देवळ पोवता असे खुपशे त्यांच्यांनी फूल हंगासर असं गावच रेडी केला जे देऊळ असा गावात चवाडी असता म्हणता ती तसे एक सायडीन केलं त्यांच्यानी तसेच तुमकां दाखयता हे घे हो बाबू नवता नागडो तसंच हंगासर सोरप धरपी असता ते असा तुमकां दाखयता गजाली असा ो फूलो सो वाड़ो मुझे गाँव स रेड गा तो तामट हजी तब्या आयद पंचायत तर तुम्ही पोव शकता आम्ही घरां घर घरांचे आमचे कसे पायणे पाळणे हर बारी भरगे आणि जसं पोव शकता हरिअली पहिलीच्या फाटी फूल या न फूल रेडी केले आसा घरातल्या माझ्या बाहेर सो मेन म्हटलं हांगासर जसं वाडो असता गावात कसल्यो कसल्यो गजाली असता कसली कसली दुकानां आसता किंवा कोण जातीचे लोक आसता तसो वाडो हांगासर रेडी केला केना जाल्यार हांगा मुद्दाम येवचे सो हेजी एंट्री आसा फक्त देडशे रुपया सो पोव सारखे आर आम्ही सद्या खूप एन्जॉय केले आणि आमचे भोवपासं खूप उरता हंगासर मातयेच्या आय ते बी आले फूल जे गावां जे हंग सगळे रेडी केले असा सो चलता जाम मला आम्ही चलन चलन, चलन वाडा भवन सोपाना ते फुडे आणि मेन फंक्शन जात सो ते बीन आहा म्हणजे रथ ओढपचे पण पोना अजून पण कोणीतरी सांगलेलं फाटल्यान सो ते आता वयता सो तुम्हाला दाखवला व्हिडिओ फूल पयला लाईक शेअर करा, करा। आणि माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करप विसरू नका तर पळात हा फूल वेक्सचे सगळे केलेले आहे त्यांनी पूप शे लोग दिस्ता, इस्ता एक टाइम है गोड़ा so so है सो नहीं टाइम ना बहु सो खूब बहुत है सो वीडियो फुल पायाद, स्किप करें हंगा भीत एक रेस्टॉरंट त्या वाड्याच्या भीत सो आता मेन हंगास वडा पाव खाता वडा पाव वीथ लस्सी म्हणजे लस्सी इतली बरी आह की पिवप शकना तर चमचानन खावची कसली लस्सी ती पो सेल्फ सर्विस आहे वडा पाव सो वडा पाव खाता मी तर आता आम्ही लस्सी पिता हे बाय ना त्या समजा ना बाबा ओम मेड लस्ती घेते एकदम बरे टेस्ट आहे आता मी लसी पिली आणि आता फुडली वाट धरल्या सो हाफ एन धरली आहा सो नवर तो वाडो भोवपच एक वरांच्या वर तरी लागतं जाम झालं मशे लसी पि आले आणि मातशी बरी दिसली हे शेतकऱ्याचे घर सगळ्या सेवन डी थिएटर हॉरर हाऊस सो आता आम्ही ट्राय करता वसपात भीत कसे घ्या तुम्हाला सांगता बाहेर येऊन तर आता आम्ही खाय बे माता रे

सो मिनिमम तुमको सगळे भोवलेले एक चार वरां तरी जाय सर सो व्हिडिओ पयात त्यांचा घरा वचपा टायम झाला सो बाय बाय सो असोच व्हिडिओ पयात टील दॅट बाय बाय